अकोले शहरातील अगस्ती विद्यालयात शिकणारा माजी विद्यार्थी डॉक्टर सतीश पोरे यांनी आज शाळेला भेट देत विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात मार्गदर्शन केलं. डॉक्टर सतीश पोरे यांनी अगस्ती विद्यालयात शिक्षण घेऊन आदिवासी भागातून मेडिकल क्षेत्रामध्ये मोठं नाव कमावलं आहे. त्यामुळं शाळेच्या वतीनं त्यांचा योग्य सन्मान करण्यात आला. तर ज्या शाळेत शिक्षण घेतलं त्याच शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं भाग्य मला लाभलं, याच्यासारखा आनंद नाही, असं मत डॉक्टर सतीश पोरे यांनी व्यक्त केलं. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य शिवाजी धुमाळ सर, पर्यवेक्षक मंगेश खांबेकर सर, घनश्याम माने सर आणि संजय पवार सर हे उपस्थित होते. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
माझे नाव डॉक्टर सतीश चंद्रकांत पोरे. मी अगस्ती विद्यालयाचा दोन हजार चारचा माजी विद्यार्थी होतो. आज अ, अगस्ती विद्यालयात पारितोषिक वितरण समारंभाच्या दरम्यान मला बोलवलं, याबद्दल मी शाळेचे खूप आभार व्यक्त करतो. त्यानंतर इथे मी नववीच्या विद्यार्थ्यांना येऊन थोडीशी माहिती दिली, थोडंसं लेक्चर दिलं त्यांचे, जेणेकरून त्यांची थोडी मानसिक आणि शारीरिक या गोष्टी बळकट होण्यासाठी त्यांना अभ्यासासाठी थोडंसं मार्गदर्शन केलं. याबद्दल शाळेचे मी आभार मानतो. मी याच विद्यालयाचा विद्यार्थी होतो, त्याच्यामुळे साहजिक आहे इथे आलो, मला खूप आनंद झाला. मला बोलताना पण खूप भारी वाटत होतं आणि जेणेकरून या शाळेने मला बरंच काही दिलं आहे. मी आता जे आहे ते फक्त या शाळेमुळेच आहे, तर मला बराच आनंद होतो या गोष्टींचा. त्यामुळे मी ती माझी भावना शेअर करण्यासाठी इथे आलो होतो.